आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रविवार आणि मोहिनी एकादशी, तर या एकादशीच्या दिवशी गुपचूप ठेवा येथे तुळशीचे 2 पाने, पैसा भरपूर येईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. असं केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होतील. तर वैशाख महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशी म्हणजे मोहिनी एकादशी. असं म्हटलं जातं की या एकादशीचं काही विशेष उपाय जर केले तरीसुद्धा जीवनात अनेक समस्यातून मुक्ती मिळते. हजार गोत आहेत, त्यासोबत आपण काही छोटे छोटे उपाय करू शकतो. त्यामुळे जर तुमच्यावरती प्रचंड कर्ज असेल किंवा कर्जाचा डोंगर असेल, तुम्ही जर कर्जामध्ये डुबलेले असाल तर तुम्ही नक्की या मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही काही उपाय जर केले तर घरामध्ये सुख शांती नसेल तर आत्मिक शांतीसुद्धा लाभेल. तुमची मुले अभ्यासात मागे पडली असतील, तुम्हाला नोकरी किंवा जॉब मिळत नसेल तर या अशी संकट दूर व्हावात. घरामध्ये एखादा आजारपण असेल की जे दूर होत नाही तर आपल्या घराच्या व्यक्तींना आरोग्याची प्राप्ती होते, आजारपण निघून जातात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की या मोहिनी एकादशीला आपण कोणकोणते उपाय करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट येथे आहे की आपल्याला या दिवशी भगवान श्रीकृष्ण भगवान विष्णूंची पूजा तसेच जीवनातील सर्व प्रकारचे सुख प्राप्त करण्यासाठी भगवान श्री विष्णूंचे लोकपूजा करतात. तसेच मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपण भगवान श्री विष्णूंना केशरयुक्त कच्च्या दुधाने अभिषेक करावा. असं केल्यास आपल्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे प्राप्ती होते. ज्यांना हे अपेक्षा आहे की आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी प्राप्ती व्हावी तर त्यासाठी तुम्ही विष्णूंची नक्की सेवा करा. या दिवशी भगवान विष्णू सोबत माता लक्ष्मीची पूजा करावी. पैसा तर मिळतो, सोबत लक्ष्मीची सुद्धा कृपादृष्टी प्राप्त होते. तर तसेच दक्षिणावर्ती शंखाची सुद्धा तुम्ही अधिक पूजा केल्याने किंवा जप तप केल्याने तुमच्या घरात दक्षिणावर्ती शंख असेल तर या शंखाची पूजा केल्यास भगवान सुद्धा प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने धनलाभ होतो, म्हणजेच पैसा प्राप्त होतो. एकादशी तिथीच आपण जर आपल्या घरामध्ये तुळशीचे माळ असेल तर त्या तुळशी माळेवरती आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा, या महामंत्राचा आपण 108 वेळा जप जर केला तर नक्कीच आपल्या सर्वांचे कल्याण होईल. आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी माता लक्ष्मी भगवान विष्णू स्थिर राहतील. त्यासाठी आपण या मंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
आपल्या घरामध्ये तुळशीची माळ असेल तर तुळशी माळेवरती आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचे मिठाई, पिवळ्या रंगाचे आपण फळे भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण हे जर केलं तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि हे वस्तू मिठाई आपण दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करायचे आहे. अशा वस्तू तुम्ही नक्की उद्या मोहिनी एकादशीच्या दिवशी गरजू व्यक्तींना नक्की दान करा. तर आपल्याला कुठे गपचूप हे 2 तुळशीचे पानं ठेवायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये पैसा खूप मिळावा, आपल्या घराला लागले 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर व्हावेत म्हणून आपल्याला हे तुळशीचे 2 पाने गपचूप ठेवायचे आहे. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षावरती थोडंसं जल नक्की अर्पण करा. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही हे जल पिंपळाच्या वृक्षावरती नक्की अर्पण करायला विसरू नका. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर विराजमान असतात, त्यामुळे तुम्ही हे जल नक्की अर्पण करा. पिंपळाच्या वृक्षावरती भगवान श्री हरी विष्णू मोहिनी एकादशीच्या दिवशी विराजमान असतात. तुम्ही जर हे जल अर्पण केलं तर तुम्हाला कोणत्याही कर्जातून नक्की मुक्तता होण्यासाठी मोहिनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हे जल नक्की अर्पण करा. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला तुम्ही जर खिरीचा नैवेद्य ठेवला, माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहील. म्हणजे आपण एकादशीच्या दिवशी तांदळाची खीर घरामध्ये नैवेद्यासाठी करून ती आपण विष्णूंसमोर ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीने यावे, घरात लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून ही खीर आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ही खीर नैवेद्यासाठी ठेवणार आहेत त्यावेळेस त्याच्यावर तुळशीपत्राचे 2 पानं पालथे आपल्याला त्यावर नैवेद्यावर ठेवायचे आहे. त्यांनी भगवान विष्णू नक्की प्रसन्न होतील, माता लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. त्यामुळे घरामध्ये सुखशांती निर्माण होते आणि धनलाभ देखील होतो. त्यामुळे हे तुळशीचे 2 पाने नक्की खिरीवर पालथी घालायला ठेवायला विसरू नका. महत्त्वाची गोष्ट, एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीचे पानं तोडू नका. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीचे पानं तोडून ठेवू शकता किंवा तुम्ही तुळशीपत्र विकत आणले तरी चालेल, पण तुळशीला एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही स्पर्श करायचं नाही, कारण तिचा निरंकार निर्जल उपवास असतो. त्यामुळे चुकून आपण तुळशी मातेचा व्रतभंग करायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. संध्याकाळी रात्री तुम्ही तुळशी आपल्या अंगणामध्ये तुळशी जी आहे तिची पूजा करावी. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि आपण तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. अशी ही तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची सेवा केल्याने नक्कीच तुळशी माता प्रसन्न होईल. अशा प्रकारे तुम्ही तुळशीला 11 प्रदक्षिणा घाला, नक्की घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. पैसा आपल्या घरामध्ये कायम राहील. आपल्या घरात जे 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेलं आहे ते नष्ट होतील.
तर अशा प्रकारे जो आपण माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य ठेवलेला आहे त्यावर गपचूप हे 2 तुळशीचे पानं ठेवायला विसरू नका. कायम घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, पैसा खूप येईल, घरामध्ये भरभराट होईल. तर अशा प्रकारे मोहिनी एकादशीला तुम्ही नक्की तुळशीचे हे 2 पाने ठेवायला विसरू नका. असे हे छोटे छोटे अनेक उपाय तुम्हाला जर बघायचे असेल किंवा तुम्हाला करायचे असेल तर त्यासाठी आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.